ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. श्रीगुरुचरित्र अध्याय 3. देवाने भक्तासाठी अवतार घेतले. नामधारक सिद्धाला म्हणाला, महाराज, कृपा करून आपल्याविषयी काही सांगा. सिद्धाने त्याला श्रीगुरुचरित्र ग्रंथ दाखविला व म्हणाला, मी या ग्रंथाचे नित्य वाचन करतो. ज्या ज्या स्थानी माझ्या गुरूंनी वास्तव्य केले त्या त्या ठिकाणी मी संचार करतो. नामधारकाने गुरुचरित्र ऐकण्याची इच्छा व्यक्त केली. सिद्धाने त्याला भीमा अमरजा संगमावर नेले. नामधारकाने त्याला स्वामी, माझा उद्धार करा अशी विनंती केली. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्रीगुरु आपल्याला काय देणार असा संशय घेतल्यामुळेच तुला कष्ट व दैन्य भोगावे लागत आहे. तू निसंशय होऊन गुरुभक्ती कर, म्हणजे श्रीगुरूंच्या कृपेची अनुभूती तुला आपोआप येईल. कलियुगात ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव भक्तोद्धारासाठी मनुष्यरूपाने अवतरले. तेच गुरु होत. या तिन्ही देवांनी कारणपरत्वे अनेक अवतार घेतले. मी तुला विष्णू अवताराची प्रचिती कथा सांगतो. अंबरीश नावाचा एक हरिभक्त ब्राह्मण निष्ठेने एकादशी व्रत करायचा. त्याचा व्रतभंग करण्याच्या उद्देशाने दुर्वासा ऋषी द्वादशीला मुद्दाम त्याच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी अल्पकाळ होती. पारण्यासाठी तेवढ्याच अवधीत भोजन करणे आवश्यक होते. दुर्वास स्नान व अनुष्ठान यांसाठी नदीवर गेले. अंबरीशाने लवकर या अशी विनंती करूनही ते आले नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्याने नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. त्यामुळे संतापलेल्या दुर्वासांनी त्याला माझ्या आधी भोजन करून तू माझा जो अपमान केला आहेस त्यामुळे तुला निरनिराळ्या योनीत जन्म घ्यावे लागतील असा शाप दिला. ते ऐकून अंबरीशाला रडू आले. तेव्हा भगवान विष्णू तेथे प्रकट झाले. त्यांनी दुर्वासांना सांगितले की माझ्या भक्ताला त्रास होऊ नये म्हणून त्याचा शाप मी भोगीन. काळाची गरज ओळखून दुर्वासांनी त्याला मान्यता दिली. त्यानंतर विष्णूने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध हे अवतार घेतले. पुढील अवतार कल्की नावाने होणार आहे.